नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. हाडमोडीचा उपयोग कसा करायचा योग्य प्रकारे, तोंडी सांगितले तरी काही प्रक्रिया चुकते किंवा आपण व्हिडिओ पूर्ण ऐकत नाही, त्यामुळे आपल्याला त्याचा चांगला फारसा फायदा होत नाही. तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे की हाडमोडीचा योग्य प्रकारे फायदा कसा करायचा. तर ही आहे हाडमोडी आणि ही चार धारांची आहे, म्हणजे चार शिरा आहेत तिला, असे चार बाजू आहेत, 1 2 3 आणि 4. तर ही हिचे तुकडे करून घेऊया आणि स्वच्छ पाण्याने आपण धुवून घ्यायचं आहे. पाणी घेतलेलं आहे मी आणि तिचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तुकडे करून आपण ते तुकडे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यात पानं आली तरी काही हरकत नाही, काढून घेतली तरीही काही हरकत नाही. आता मी दगडाची कुटणी घेतली आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही कुटायची आहे. छानसर त्याचा रस निघेल असं कुटायचं आहे. थोडं पाणी घातलं तरी काही हरकत नाही, परंतु पाणी घालायची काही आवश्यकता पडत नाही. आता हे कुटून झालेलं आहे. एक सांगायला आधी मी विसरली की हे कुटायच्या आधी हाताला तेल लावायचं आहे, खायचं तेल लावायचं आहे, कारण थोडीशी खाज येण्याचा शक्यता असते, म्हणून आपण थोडं हाताला तेल लावायचं आहे. आणि जर ग्लोव्ज असले तर ग्लोव्ज अतिशय आवश्यक, ग्लोव्ज जर असले तर खूप सुंदर, ग्लोव्ज घालून जर कुटलं तर मग हाताला खाज येत नाही. आता हे आपण कुटून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी तुरटी, तुरटी पावडर टाकायची आहे. खूप जास्त कमी जास्त झाली तरी काही हरकत नाही. आणि त्यामध्ये घालायची आहे हळद आणि यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे शिजवायचं आहे. शिजवल्यानंतर त्यातला रस आपल्याला काढायचा आहे. आता मी हे थोडं पाणी घालून शिजवून घेते. हे पहा, अशा पद्धतीने मस्त असं शिजवायचं आहे, चांगलं खळखळ उकळवायचं आहे आणि यातला रस आपण काढून घ्यायचा आहे. मी एक वाटी घेतली आहे आणि ते गाळणी घेतलेली आहे. त्यातला रस थंड झाल्यावर काढलं तरी काही हरकत नाही. जर तुम्ही कपड्याने काढलं तरी काही हरकत नाही. आपल्याला यातला रस काढायचा आहे आणि हा रस आपण गरम गरम असताना एक कॉटन घेतलेला आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला हाडं दुखत आहे त्या ठिकाणी आपल्याला ते लावायचं आहे. आता मी दाखवते तुम्हाला, माझं ह्या ठिकाणी हाड फ्रॅक्चर झालं होतं, तर त्या ठिकाणी मी हे नेहमी असा याचा उपाय करत असते. थोडंसं कोमट, अगदी चटका लागणार नाही अशा पद्धतीत तुम्ही ते लावू शकता. गरम गरम असं लावायचं आहे आणि जर तुमच्याकडे थंड झालं तर तुम्ही पुन्हा गरम करू शकतात. हे वाटी स्टोरेज करून ठेवू शकतात फ्रीजमध्ये. जेव्हा लावायचं तेव्हा पुन्हा गरम करायचं आहे आणि अशा पद्धतीत लावायचं आहे जेणेकरून ते हाडांमध्ये मुरेल आणि हाडांमध्ये मुरल्यानंतर हाडं अगदी मजबूत आणि टणक बनतात, दुखणं थांबून जातं. जिथे हाड मोडलेलं असेल ते त्वरित जोडण्यास मदत चांगली होते. 3 ते 4 दिवसातच तुम्हाला खूप चांगला फरक पडतो. आणि हे मी असा सोपा उपाय का दाखवला, कारण हे जे आपण कुटून ठेवतो, कुटल्यानंतर तो लेप लावायचा असतो, पूर्ण गरम करून तो लेप लावायचा असतो. म्हणजे हे जे मी केलं ते हा लेप आपल्याला या ठिकाणी असा गरम गरम लावायचा असतो, परंतु तो गरम गरम लावताना चटका लागतो, कधी ते लावलं जात नाही, अर्धं खाली पडतं, मग त्याला कपड्याने बांधावं लागतं. तर हे खूप जास्त प्रोसिजर आपली खूप कंजेस्टेड होत होती आणि एवढं करायला आपल्याला वेळ नसतो. तर मग मी हे तुम्हाला सोपं करून दाखवलं, कारण मी हे सोप्या पद्धतीत असं करते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच आयुर्वेदिक व्हिडिओ सोप्या पद्धतीत आयुर्वेदिक वनस्पतींचा उपयोग कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवत जाईन. पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चांभार आवळींचा उपयोग कसा करायचा आहे, कारण तिला देखील असंच गरम करून त्याचा लेप लावायचा असतो, तर त्या चांभार आवळींचाही उपयोग अगदी सोप्या पद्धतीत कसा करायचा मी दाखवणार आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.